नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी नयन ठोंबरे, एक सेतू केंद्र सेवा चालक मित्रांनो आणि एक शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट घेऊन आलेलो आहे मित्रांनो. ते म्हणजेच की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात मित्रांनो. मित्रांनो, राज्यभरात एक बातमी प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे, ती म्हणजेच की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी योजना आहे मित्रांनो, ते बंद पडणार आहे. तर मित्रांनो, या बाबतीत काय खरं आहे काय खोटं आहे आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशा मोठ्या अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती मिळत राहतात. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो की ह्या जो जी आर आलेला आहे मित्रांनो मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात, हा मित्रांनो खोटा आहे. कोणीतरी मित्रांनो खोटा जी आर करून असा व्हायरल केलेला आहे. या बाबतीत काही सत्यता नाही आहे मित्रांनो. शासनाकडून ऑफिशियली अशी काही अपडेट झालेली नाही आहे. आणि मित्रांनो, राहिली बातमी ती तीन हजार रुपये जे महिलांच्या खात्यात आले मित्रांनो ते परत जाण्याची, तर मित्रांनो महाराष्ट्रामध्ये एक दोन ठिकाणी मित्रांनो असे प्रकरण घडण्यात आलेले आहे की महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये आले, परंतु मात्र ते आता वापस गेलेले आहेत मित्रांनो. तर असे काही टेक्निकली इश्यूद्वारे होत आहे मित्रांनो, असं शासनाकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. संदर्भात तुम्हाला काही मोठा जर अपडेट आली तर तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती मिळून जाणार आहे. व्हिडिओ आवडत आवडला तर मित्रांनो नक्कीच लाईक करा. भेटूया आपण अशीच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.